नमस्कार, मी पांडव सर. आज आपला विषय सुखासाठी फक्त एवढं करा. मित्रांनो, आपण सुखी व्हायचं का दुःखी व्हायचं हा ठरवणारा जगातील एकच माणूस आहे आणि तो म्हणजे तुम्ही स्वतः आहे. बघा, माणसाची इच्छा इच्छेनुसार कमी जास्त प्रमाणात माणूसच सुखाची किंवा दुःखाची निर्मिती करत असतो. विश्वामधील प्रत्येक गोष्टीमध्ये सुख आणि आनंद कसं गच्च भरलेलं आहे, परंतु ते ओळखण्यासाठी आपल्याकडं तीन गोष्टींची गरज आहे. एक, तुमचं मन मोकळं पाहिजे. दुसरं, तुमचे डोळे उघडे पाहिजेत आणि तुमचं जे मन आहे हे मुलांचं असलं पाहिजे. ह्या तीन गोष्टी असतील तर जीवनामध्ये सुख कुठं सामावलेलं आहे हे ओळखणं मित्रांनो आपल्याला सोपं जातं. पण नेमकं सुख सुख म्हणजे काय? तर सुख म्हणजे जीवनामधील प्रत्येक गोष्टीबद्दल आपल्याला प्रेम वाटणं म्हणजे सुख. तरुणपण, म्हातारपणी आपण सुखी व्हावं असं ज्याला वाटतं त्यांनी आपल्यातलं मूलपण जपा आणि मनाला आपल्या म्हातारं होऊ देऊ नका. जिथं प्रेम आहे तिथं मित्रांनो सुख आहे. म्हणून विश्वातील प्रत्येक गोष्टीबद्दल आपल्या मनामध्ये भरभरून प्रेम असलं पाहिजे. मग तो मनुष्य प्राणी असेल, वनस्पती असेल, जंगली प्राणी असेल किंवा पक्षी असतील, या सगळ्यांवरती मनापासून प्रेम करा. ते लहान मुलं खूप हुशार असतात. लहान मुलांना तुम्ही एक सहज प्रश्न विचारून बघा, का रे बाळा तू सुखी आहे का? ते पटकीनं सांगून जातं, हो मी सुखी आहे. आणि दुसरा प्रश्न त्याला विचारा, का? तर ते उत्तर सांगतं, मी सुखी का आहे हे मला सांगता येणार नाही, पण शंभर टक्के मी सुखी आहे. तर पुढं ते सांगतंय, एक माझी शाळा आहे ती मला खूप आवडते म्हणून मी सुखी आहे. दुसरं तो सांगतोय, माझे शिक्षक आहेत ना मला खूप मनापासून शिकवतात म्हणून ते मला आवडतात म्हणून मी सुखी. माझी आई, माझे बाबा माझ्यावरती मनापासून प्रेम करतात आणि म्हणून मी सुखी आहे. मित्रांनो, तुमच्या गोष्ट लक्षात आली असेल की इथं लहान मुलाने सुखाबद्दलची कल्पना काय केलेली आहे, त्याला सुख कशात दिसलं? तर दगडाची विटाची बांधलेली शाळा, त्या शाळेबद्दल त्याच्या मनामध्ये प्रेम निर्माण झालं की त्यांनी सांगितलं शिक्षकाबद्दल प्रेम, आई वडिलाबद्दल प्रेम, आणि या गोष्टीत त्याला सुख सामावलेलं दिसलं. मित्रांनो, पैशामध्ये सुख कधीच नाहीये की आपल्या वाटण्यामध्ये सुख आहे, आपल्या प्रेमामध्ये सुख आहे. बघा, एक अतिशय श्रीमंत घरची एक वृद्ध आई जिच्या डोक्यावरती हॅट आहे, तिनं फरचा कोट परिधान केलेला आहे आणि हिऱ्याचे दागिने तिनं आपल्या अंगावरती चढवलेले आहेत आणि दोन बॅगी घेऊन ती टॅक्सीमधून ती वृद्ध आई खाली उतरते आणि ह्या हमालाने पाहिल्याबरोबर तो धावत पळत जातो आणि आईच्या हातामधल्या दोन्ही बॅगी घेतो. आई पुढं चालते आणि हमाल पाठीमागं चालतोय, परंतु त्या हमालाचं लक्ष अचानक आईच्या चेहऱ्याकडे जातं आणि पाहिल्याबरोबर त्याच्या लक्षात येतं की आई एवढी सधन आहे, एवढी श्रीमंत आहे, पैसा अडका, तिला कोणत्याच गोष्टीची कमतरता नाही, तरी पण आईच्या डोळ्यातून पाणी येतंय आणि म्हणून तो कोड्यात पडला. शेवटी ज्या ठिकाणी जायचंय त्या ठिकाणी गेल्यानंतर हमालाने दोन्ही बॅगी आईच्या समोर ठेवल्या, आईनं पैसे काढून दिले आणि हमाल निघाला. दोनच पावलं पुढं गेला, का कोणास ठाऊक त्याला असं वाटलं, तो परत आला आणि आईला फक्त तो एक म्हणला, आई एक सांगू का? आई म्हणली सांग. त्यावरती ते फक्त एवढंच म्हणला, आई तुझ्या डोक्यावरची जी हॅट आहे ना ती खूप सुंदर आहे बघ आणि ती तुला कशी शोभून दिसते. भरल्या डोळ्याने त्या आईनं त्या हमालाकडं पाहिलं आणि त्याच्याकडं बघून गोड आई हसली. मित्रांनो, त्या हमालाला आईच्या चेहऱ्यावरचं हसू हे जगामधलं सगळ्यात मोठं सुख दिसलं. आपण बघितलं, सुख साध्या साध्या गोष्टीमध्ये सामावलेलं आहे, पण ते आपल्याला ओळखता येत नाही, म्हणून आयुष्यभर आपण दुःखी या. मित्रांनो, फक्त एवढंच म्हणा, रोज एवढं म्हणा की माझं जीवन कसं सुंदर आहे, मजेत चाललेलं आहे, आनंदात चाललेलं आहे. आणि एक की फक्त माणसाने साधं सरळ आणि सिंपल जीवन जगावं. फार मोठा मी विद्वान आहे, फार मोठा मी विचारवंत आहे, या आयुर्भावात जीवन जगू नका. आणि सकाळी उठल्यानंतर मात्र मोठ्या आवाजामध्ये हसत हसत एवढं फक्त म्हणा, गुड मॉर्निंग एवढं म्हणा. आणि दिवसाच्या कामाची सुरुवात तुमच्या आवडीच्या गाण्याने तुम्ही गुणगुणत करा. आणि फक्त एक म्हणायला विसरू नका, आज माझा दिवस मी आनंदात, मजेत आणि मस्तपैकी मी घालवणार आहे. आणखी एक, की फक्त एक आहे, जे मला ईश्वराने दिलेलं आहे, जे माझ्याजवळ आहे आणि जे अजून मला मिळणार आहे त्याच्यावरती मी मनापासून बेहत्तर खुश आहे. एवढंच फक्त म्हणा. मित्रांनो, एवढ्या गोष्टी जर तुम्ही मनापासून केल्या ना तर जगामधले मोठमोठे सुखांचे पर्वत तुमच्या समोर हात जोडून उभा राहिल्याशिवाय राहणार नाहीत, असा माझा ठाम विश्वास आहे. मित्रांनो, हा माझा छोटासा मी आपल्यासमोर मांडलेला आहे. आवडला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि एक सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नंतर भेटू आपण पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.